नमस्कार मित्रांनो, G R SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी G R SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर पाहूयात आजचा शासन निर्णय. बघा, आजचं शासन परिपत्रक आहे ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे हे पत्र आहे. बघा, प्रति मे Vinsys I T services private limited, Pune. विषय विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोनमध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना जिल्हांतर्गत बदलीसाठी अर्ज करताना सेवा कालावधीच्या अटीबाबत. या ठिकाणी शासनाचे संदर्भ तारखेचे काही संदर्भित पत्र देखील आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकता. बघा महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून विषयाबाबत या विभागाच्या दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज सादर करण्याकरता या विभागाचे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीचे पत्र रद्द करून शासनाच्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदी कायम असल्याबाबत संदर्भ क्रमांक तीन येथील दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन पत्रान्वये आपणास कळविण्यात आलेले आहे. उपरोक्त दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार शासनाच्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदलीसाठी प्रथमतः विनंती अर्ज सादर करण्याकरता विद्यमान शाळेतील तीन वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. उपरोक्त सूचनेच्या अनुषंगाने विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन मधील शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्याकरता तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी व त्याप्रमाणे केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास सादर करण्यास आपणास विनंती आहे. बघा, सदरील पत्र आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. तर या पत्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षकांची जी जिल्हा अंतर्गत बदली आहे त्या बदलीसाठी विशेष संवर्ग आणि विशेष संवर्ग एक आणि दोन यासाठी पूर्वी एका शाळेवर तीन वर्ष सेवेची अट होती, ती आता रद्द करण्यात आलेली आहे, काढून टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे विशेष संवर्ग एक आणि दोनमधील मोडणारे शिक्षक हे दरवर्षी आता बदलीसाठी पात्र असणार आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.